Hey Hardik, your team is here.
Let's party. Hyundai Exter. Think outside, think Exter.
शहरात सिंगल यूज प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याचे निदर्शनास आल्याने मंगळवारी आरोग्य विभागाच्या वतीने शहरात विविध झोनमध्ये सिंगल युज प्लास्टिक विरोधी मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये ५ व्यापाऱ्यांवर कारवाई करत त्यांच्याकडून प्रत्येकी ५,००० रुपयाप्रमाणे २५,००० रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या आदेशानुसार आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाच्या वतीने ही मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेमध्ये विलास पाटील, धनंजय बोस, कुबीलाल कोठारी, यशवंत टिकल आणि असगर मोमीन यांच्यावर कारवाई करण्यात आली. मोहिमेमध्ये मुख्य स्वच्छता निरीक्षक संजय भोईटे, महादेव मिसाळ, स्वच्छता निरीक्षक सूरज माळगे, वॉर्ड इन्स्पेक्टर संदीप मदाळे, विशाल आवळे, सूरज पांगेरे, तन्वीर आगा आदी उपस्थित होते.